आपल्या माननीय संजयजी बनसोडे साहेब यांच्या सत्कार सोहळ्याच्या अनुषंगाने तसेच उदगीरमधील प्रामुख्याने वाहतूकविषयक जी बैठक होती, तर यात जे मुद्दे मांडले, खरंच मी 5 मिनिटामध्ये त्याच्यावरती बोलणार आहे. त्याच्या अगोदर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागच्या एक 8 दिवसामध्ये आपल्याकडं काही प्रमाणामध्ये जवळपास 150 ते 175 कावळे हे मेलेले होते. त्यांचा आपण रिपोर्ट पहिल्यांदा पुण्याला पाठवला, तिथं प्रायमरी टेस्टिंग होते, तिथं आपल्याला रिपोर्ट निगेटिव्ह आला. परंतु भोपाळच्या लॅबोरेटरीमध्ये जेव्हा आपण पाठवलं तर तेव्हा तो रिपोर्ट आहे तो आपला पॉझिटिव्ह आला आणि त्यांना एव्हियन इन्फ्लुएन्झा असं त्याला शास्त्रीय भाषेत नाव आहे, ज्याला आपण बर्ड फ्लू असं त्याला म्हणतो. त्यानंतर या म्हणजे ज्यावेळेस समाजमाध्यमांमध्ये बातम्या आल्या त्यावेळेस मंत्री महोदयांनी याच्याबद्दल पूर्णपणे माहिती घेतली होती, आवश्यक त्या सूचना केल्याही होत्या. रिपोर्ट आल्यानंतर माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी आपल्याला याच्यामध्ये आवश्यक त्या खबरदारीच्या सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. आपण त्याच्या अनुषंगाने बैठक दिली घेतली आहे. या ठिकाणी फक्त सांगण्यासारखी गोष्ट अशी आहे की आपण ज्या ठिकाणी प्रामुख्याने मृत कावळे जास्त करून सापडलेले आहेत तर ती जागा तरी आपण सीलबंद केलेली आहे. आणि त्याबरोबरच आपल्याकडं या परिसराच्या 10 किलोमीटर परिसरामध्ये परिघामध्ये आपण जेवढे काही पोल्ट्री फार्म्स असतील किंवा चिकनचे दुकान असतील ते सगळे आपण तपासतो आहोत. याचं काम हे कालपासूनच प्रामुख्याने आपलं सुरू झालेलं आहे. आतापर्यंत आपल्याला असं घाबरण्यासारखं काही नाहीये आणि म्हणजे मला असं वाटतं आपल्याकडे तसे प्रकारही झालेले नाहीत किंवा अफवा देखील पसरलेल्या नाही आहेत, पण तरी देखील प्रशासन म्हणून आम्हाला एवढं सांगायचं आहे की कुठल्याही प्रकारच्या अफवांवरती विश्वास ठेवू नका. यामध्ये आपल्या माध्यमातून मला एवढं एक सांगायचं आहे की आपण याबरोबरच काय करतो की आपल्या भारतामध्ये आजपर्यंत कधी कुठं झालेलं नाहीये, बर्ड फ्लूची शक्यता ही माणसांमध्ये येण्याची देखील आहे आणि त्याच अनुषंगाने डॉक्टर साहेब या ठिकाणी आहेत. आपण ज्या ठिकाणी हे मृत कावळे जास्त सापडले त्या ठिकाणच्या आजूबाजूच्या सर्व लोकांच्या घरी जाऊन आहे ते आपण त्या ठिकाणी त्यांना काही सिम्पटम्स आहेत का याचा सर्वे देखील आशा ताईंच्या मार्फत चालू आहे. काही ठिकाणी म्हणजे जवळपास 99% ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारे घरचे सगळे लोक सपोर्ट करतात. 1-2% ठिकाणी मे बी प्रॉब्लेम येतो आपल्याला, पण आपल्या माध्यमातून मला एवढं सांगायचं आहे की शासनाला किंवा प्रशासनाला सहकार्य करा. आपल्याला तशी काही लक्षणं आढळले तर आम्हाला थोडंसं सांगा. आजच्या प्रामुख्याने वाहतूक विषयक बैठकीच्या अनुषंगानं आपण म्हणतो तसं की म्हणजे उदगीर शहर हे प्राचीन आहे, ऐतिहासिक आहे, सांस्कृतिक शहर आहे. आपल्या या शहराची मागच्या 20-30 वर्षामध्ये भरपूर वाढ झालेली आहे आणि त्या वाढीच्या अनुषंगानं काही प्रमाणामध्ये हे सत्य आहे की आपल्याकडं रस्ते कमी पडत आहेत. आपल्या शहराची आजची लोकसंख्या फक्त 1,40,000 आहे आणि दररोज म्हणजे आजूबाजूच्या गावातून येणारे लोक आणि बाहेर जाणारे लोक 25 ते 30 हजार आहेत. म्हणजे आपण जर बघितलं तर दररोज आपल्या शहरामध्ये जवळपास 1.75 लाख लोक येतात आणि आपण त्यातला जर विचार केला तर जवळपास 1 ते 1.25 लाख लोक हे आपल्या शहराचं मध्यवर्ती केंद्र असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात येतात आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावरती जर आपल्याला त्या ठिकाणी लोक येत असतील तर त्यांचं मॅनेजमेंट करणं हे फार गरजेचं आहे. पहिल्यांदा आता जेवढे मी मुद्दे लिहून घेतले आपण सर्वांनी सांगितले त्याच्या अनुषंगाने मी बोलतो. अगदी पोलीस स्टेशनच्या समोर असेल, कस्तुरी लॉन्सच्या आजूबाजूचं काम असेल, साईड रोडच्या अनुषंगानं, तर मंत्री महोदयांनी आताच सांगितलं की हा पूर्ण जो रोड आहे दोन्ही हे नॅशनल हायवेचे आहेत सर. तर त्या अनुषंगानं PWDच्या मॅडम पण या ठिकाणी आहेत. आम्ही एक बैठक पुढच्या 8 दिवसामध्ये घेतो. तिथं ज्या ठिकाणी रोड नालीचं काम झाले नसेल तर त्या ठिकाणचं काम आम्ही पूर्ण करून घेतो. साईड पट्ट्यांचं पण काही ठिकाणी काम झालेलं नाही. मागच्या वर्षी आपण दिलेल्या ज्या काही सूचना होत्या तर त्यावेळी आहे ते आपण बिदर रोडचे जे दोन्ही साईडच्या नाली आहेत त्या पूर्ण झालेल्या आहेत, परंतु नांदेड रोडच्या नाल्या मात्र त्याच्यावरती काम म्हणजे आमच्याकडून ते राहून गेलं असं म्हणावं लागेल. तर ह्या दोन गोष्टी आम्ही आहे ते पूर्ण करतो. अवैध रिक्षांच्या बाबतीमध्ये माझ्या मते मागच्या 15-20 दिवसामध्ये आपण जवळपास 100-125 रिक्षांवरती शिंदेसाहेब आपण कारवाया केलेल्या आहेत. परंतु आपण म्हणतो तसं की आपण कारवाया करतो, 4-8 दिवस जातात, नंतर जे काय म्हणतो आपण त्याला एखाद्या गोष्टीला आपण यूज टू होऊन जातो, सवय होऊन जाते. ही गोष्ट कुठेतरी थोडीशी थांबवली पाहिजे. आपण रिक्षाचे स्टॉप बरेचसे लावलेले, जवळपास 37 आपले रिक्षा स्टॉप मंजूर झालेले आहेत, परंतु ते त्या ठिकाणी थांबण्यासाठी आपल्याला हे काम करावं लागेल. तर मला वाटतं की आपले शिंदे साहेब आपल्याकडे एक बैठक घ्या किंवा त्या बैठकीला आम्हालाही बोलवा. सर्व लोकांना अगदी युनिफॉर्म पासून ते थोडेसे रिक्षा आहे त्या नियमितपणे कशा वापरल्या जातील हे जरा थोडंसं आपल्याला काम करावं लागेल. मलकापूर उड्डाणपुलाच्या बाबतीमध्ये PWDच्या आता डाके मॅडम तर बोलल्या, परंतु त्याच ठिकाणी परत एकदा की आमच्या पुढच्या बैठकीमध्ये याचा फॉलोअप घेऊयात आणि मॅडम आपण हे काम लवकरात लवकर पूर्ण होईल याच्या अनुषंगानं थोडंसं काम करूयात. परत एकदा आहे ते म्हणजे की आपण गाड्यांवरती कारवाई करतो, त्यांनी त्या ठिकाणी थांबू नये अशी अपेक्षा करतो, परंतु प्रशासन म्हणून हे करत असताना आमच्याकडून जागा देणं हे देखील आमचं कर्तव्य आहे. तर या ठिकाणी आपल्याकडे एक दोन प्रामुख्याने आपण जागा बघितलेल्या आहेत. डेअरीच्या समोरच्या साईडला पण थोडंसं ट्रॅफिक कमी होईल अशा पद्धतीने एक जागा आहे जिथे एक 20-25 आपल्या गाड्यावाले उभे राहू शकतात आणि अजून एक दुसरी जागा आहे, परंतु त्या जागेचं थोडंसं त्या ठिकाणी लेवलिंग वगैरे करता येईल का हे आम्ही बघतोय. पुढच्या एक 8-10 दिवसामध्ये जर झालं तर भाजीच्या जेवढे काही गाड्या छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या आजूबाजूला बसतायत तर त्यांना एक दुसरी जागा देण्याचं आम्ही काम करूयात. याशिवाय मराठवाडा जनता विकास परिषदेच्या अनुषंगानं त्यांनी सांगितलं की गाड्यावाल्यांना आपल्याला नंबर द्यावे लागतील, स्ट्रीट वेंडर पॉलिसीच्या अनुषंगानं आपण त्यांना कसं मदत घेता येईल, त्यांना वेगवेगळे लाभ देता येतील हे पण आपण थोडंसं बघूयात. सिग्नलच्या बाबतीमध्ये दुर्दैवानं आपण सर्वांनी सांगितलेल्या गोष्टी खऱ्या आहेत की सिग्नल जरी चालू असले तरी आपण ते कंटिन्यू चालू ठेवू शकत नाही. याला दोन्ही पद्धतीने एकाच नाण्याच्या दोन बाजू असतात त्या पद्धतीनं की ही गोष्ट खरी आहे की पोलीस प्रशासनाकडे मनुष्यबळ कमी आहे, परंतु आपण देखील सिग्नल चालू केल्यानंतर ते सिग्नल बऱ्याच वेळा पाळले जात नाहीत, ही गोष्ट खरी आहे. परंतु याच्यामध्ये मला असं वाटतं की बनसोडे साहेबांच्या माध्यमातून आम्ही जिल्हाधिकारी महोदय असतील किंवा SP साहेबांना सांगून थोडंसं अतिरिक्त मॅनपॉवर जर आपल्याला कल्याणकर साहेब मिळवता आली तर आपण समजा 5-10 लोक जरी जास्त मिळाले तर सिग्नलची सिस्टीम थोडीशी चालू करूयात, जेणेकरून मला वाटतं की मुख्य चौकामध्ये होणारे जे ट्रॅफिक आहे ते थोडंसं कमी होईल.
छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आपल्याला डिवायडरची लेंथ थोडीशी जास्त असल्यामुळे काय होतं की मोठा ट्रेलर जर आला तर तो वळवताना प्रॉब्लेम होतो, त्यामुळे मागे पुढे बऱ्याच गोष्टी कराव्या लागतात. तर जसं सांगितलं अमरखाने साहेबांनी, छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्याच गोष्टी जर आपण थोड्याशा आहे ते सॉल्व्ह केल्या तर आपला बराचसा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. बाकी आपल्या विकास परिषदेच्या म्हणजे मागणीपत्रामध्ये एक MIDCचा विषय होता, त्यामुळे आपलं गॅजेट पब्लिश झालेलं आहे, ऑलरेडी नोटीस आहे, संबंधित शेतकऱ्यांना गेलाय. तो विषय आजचा जरी नसला तरी त्या अनुषंगाने होता म्हणून मी तुम्हाला सांगितलं. कुत्र्याच्या बाबतीमध्ये आहे ते आपल्याकडे खूप त्रास होतोय आणि बऱ्याच तक्रारी हे आमच्याकडे येत आहेत. आम्ही साधारणपणे भाद्रपद आणि श्रावण महिन्याच्या ह्याच्यामध्ये निर्बीजीकरणाचा एक प्रयोग केला होता, पण दुर्दैवाने सांगायचं म्हणजे की आता काय झालं की त्यांच्यामध्ये रेजिस्टन्स एवढा वाढलेला आहे, डॉक्टर साहेबांना माहिती आहे की त्याला देखील रिस्पॉन्स करणं हे म्हणजे इम्युनिटी त्यांची एवढी स्ट्रॉंग झालेली आहे. जी गोष्ट आहे ती तुमच्यासमोर आम्ही प्रशासन म्हणून आपण मानतो आहोत. आणि इतर कोणते मार्ग वापरायला गेलं तर पेटासारख्या संस्था आहेत जे की आम्हाला त्या ठिकाणी थोडीशी अडचण होते, परंतु याच्यामध्ये एक लॉंग टर्म सोल्युशन काढण्याचा आम्ही प्रयत्न करू एवढं मी आपल्याला सांगतो. बाकी याच्या बाबतीमध्ये नाट्यगृहाच्या बाबतीमध्ये सरांनी आता आम्हाला सूचना दिल्या, त्याच्यामध्ये साऊंड आणि लाईटच्या बाबतीमध्ये आपले जेवढे काही नाट्यप्रेमी आणि सांस्कृतिक क्षेत्रातली मंडळी आहेत, आम्ही एक विजिट वाटल्यास पुढच्या एक 8-10 दिवसामध्ये अरेंज करतो, त्या ठिकाणी जातो. संबंधित जे कोणी आर्किटेक्चर किंवा त्यातले लोक आहेत टेक्निकल त्यांनाही आम्ही बोलून याच्या अनुषंगाने एक थोडीशी भेट आम्ही आयोजित करतो. अंडरग्राऊंडच्या बाबतीमध्ये आपल्याला एक जणाने एक आपल्या वक्त्याने उल्लेख केला होता, तो म्हणजे सगळं पाणी आपल्याला एका ठिकाणी आणता येईल का म्हणून. याची टेक्निकल फिजिबिलिटी पाहता आपण एकूण 3 सिवेज ट्रीटमेंट प्लॅन ज्याला STP असं म्हणतो ते आपण तयार केलेले आहेत. त्यातला पहिला STPच्या म्हणजे काम जे आहे ते आपलं जळकोट रोड आणि बोधन नगर हा या एरियामध्ये आपण ऑलरेडी काम चालू केलेलं आहे. आणि आपण सर्वजण सुजाण नागरिक आहात, आपण एक त्या कामावरती आहे ते सगळ्यात महत्त्वाचं की जाऊन लक्ष देऊ शकता. जर कमी जास्त असेल तर ते देखील आम्हाला सांगा, परंतु संबंधित काम करणारी यंत्रणा ही नॅशनल लेवलला चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे, त्यामुळे आमच्या माहितीप्रमाणे आतापर्यंत त्यांनी बऱ्यापैकी चांगलं काम केलेलं आहे. परंतु आपण सर्वांचंच लक्ष राहिलं तर त्यातल्या काही त्रुटी असतील तर ते आपल्याला करता येतील, कारण मुळातच पुढच्या 30 वर्षाचा आणि जवळपास 2-2.5-3 लाख लोकसंख्येचा विचार करून आपण आहे ती ही योजना पूर्ण आहे ती मंजूर करून घेतलेली आहे माननीय मंत्री महोदयांच्या माध्यमातून. परंतु याच्यामध्ये आपलं सगळ्यांचंच लक्ष असणं आणि त्याच्यामध्ये आवश्यक ते बदल सुचवणं हे गरजेचं आहे. राहिला प्रश्न रिक्षा आणि काळ्या पिवळ्या गाड्यांच्या बाबतीमध्ये, तर ही गोष्ट नक्कीच आहे. मला असं वाटतं की इथं कल्याणकर साहेब, शिंदे साहेब आहेत आणि अय्यर साहेब पण आहेत, तर थोडंसं मला वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडून देगलूरच्या कॅप्टन चौकापर्यंत या ठिकाणचं थोडंसं ते लोकेशन आपल्याला बदलणं फारच गरजेचं आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकाच वेळी 3-3 रिक्षा लागतात, म्हणजे अगदी आपल्या गाडीला सायरन असून पण ते बऱ्याच वेळा आजूबाजूला सरकत नाहीत, ही गोष्ट खरी आहे. आणि त्यामुळं आपल्याला या बाबतीत थोडंसं काम करावं लागणार आहे. मला असं वाटतं की महिना 2 महिने कंटिन्यू जर आपण त्याच्यावरती लक्ष जर दिलं आणि आपली जर गाडी म्हणजे अर्धा एक तासाला 2 तासाला तिथून जर पेट्रोलिंग करता फिरली तर त्याच्यामधून कुठेतरी सवय लागण्याची आपल्याला शक्यता आहे. याच्याबद्दल आपण बैठक घेऊ, पण बैठकीपेक्षा आपण इम्प्लिमेंटेशनवरती थोडंसं काम करूयात.
देगलूर रोडवरती डिवायडर आम्ही बरेच ठिकाणी आहे ते अनावश्यक ते बंद करून टाकलेले आहेत. याच पद्धतीनं PI Shinde साहेबांना आणि शिवसाहेबांना पण मी सांगितलेलं, आम्ही बैठक घेतलेली आहे की नांदेड रोडचे जेवढे डिवायडर आहेत ते डिवायडर आम्ही बंद करू. तर मला असं वाटतं एक साधारणपणे आपल्याला 15 दिवस खूप झाले याच्यासाठी. तर हे तरी काम आपण पहिल्यांदा एक रिझल्ट दाखवू की ह्या परिषदेचं किंवा आजच्या बैठकीचं हे फलित आहे असं आपण या ठिकाणी सांगू शकतो. पार्किंग झोनच्या बाबतीमध्ये आपल्याला एक गॅजेट काढावं लागेल, वन वेच्या बाबतीत पण डिक्लेरेशन करावं लागेल. तर हे काम एक थोडंसं आपण प्रायोगिक तत्वावरती फास्टमध्ये करूया. बाकी एक दोन अतिक्रमणांबद्दल आता आपल्याला आपण जे काय बोलले तर याच्यामध्ये आम्ही बैठक घेतो आणि जे काही सुप्रीम कोर्टाचे किंवा इतर न्यायालयांचे निर्णय असतील त्यानुसार पण काम करूयात. बाकी मुक्कावार चौकात मुक्कावारच्या त्या अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये जे काय असेल तर त्याच्यामध्ये जरी समजा आपल्याला स्टे मिळालेला असला तरी आपण अपील केलेलं आहे. एक दोन ज्या काही गोष्टी आहे किंवा लिगल आपल्याला लॅकून आपल्याकडून राहिलेले असतील तर ते आम्ही बंद करून म्हणजे कमी करून या पुढच्या जे काही निकाल असेल तो आपल्या नगरपालिकेप्रमाणे आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे उदगीरच्या हितासाठी लागेल यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू. तर मला वाटतं की मी बऱ्यापैकी विषय आहे ते या ठिकाणी घेतलेले आहेत. माननीय बनसोडे साहेब आता बोलणार आहेत, त्यांच्या ज्या काही सूचना असतील त्यानुसार आम्ही प्रशासन म्हणून एकत्र आम्ही काम करू, एवढी मी आपल्याला ग्वाही देतो आणि थांबतो. Thank you.